सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर शहरामध्ये श्रीरामनवमी निमित्तानं बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, दुर्गावाहिनी, मातृशक्ती संगमनेर प्रखंड यांच्या वतीनं भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी सियावर रामचंद्र की जय, जय श्रीराम या घोषणांनी संगमनेर शहर दुमदुमून गेलं. ही मिरवणूक बघण्यासाठी संगमनेरकरांनी आणि रामभक्तांनी मोठी गर्दी केली होती. शहरामधील नवीन नगर रोड येथील अभिनव नगर येथील प्रभू श्री रामचंद्र यांच्या मंदिरापासून मिरवणुकीला सुरुवात झाली. त्यानंतर नवीन नगर रोड, संगमनेर बसस्थानक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, मोमीनपुरा, अशोक चौक, चावडी चौक, मेन रोड, सय्यद बाबा चौक, तेलीखुंट, नेहरू चौक आणि चंद्रशेखर चौक येथील श्रीराम यांच्या मंदिराच्या जवळ येऊन ही मिरवणूक थांबली. यावेळी माजी खासदार सुजय विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ पाटील यांनी देखील मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला आणि रामभक्तांचा उत्साह वाढवलाय. शोभायात्रा मार्गस्थ होणाऱ्या रस्त्यावरती जल्लोषामध्ये स्वागत करण्यात आलंय. संकटमोचन महाबली हनुमान, केरळ येथील नृत्य, केरळ ड्रम, उज्जैन महाकाळ डमरू पथक, तेजूर ढोल ताशा पथक, विठ्ठल मूर्ती, सप्तशृंगी माता मूर्ती आदी मिरवणुकीचं आकर्षण ठरलेत. नागरिक मोठ्या संख्येनं मिरवणुकीत सहभागी झाले होते. त्याचबरोबर चंद्रशेखर चौक, अभिनव नगर, पंजाबी कॉलनी येथील श्रीराम मंदिरांमध्ये तसेच उपासनी गल्लीमधील धाकटे श्रीराम मंदिर तसेच इतरही मंदिरांमध्ये श्रीरामनवमी निमित्तानं श्रीराम जन्मोत्सव सोहळा तसेच धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हस्कुलर नेक्रोसिस तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथम असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.